हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आत्ता सकाळची माझी सगळी कामं झालेली आहेत. तर आज खालचं बाथरूम आहे ते स्वच्छ करायचं होतं, नळ घासायचे होते. नळ आपण असं रेग्युलर नुसत्या साबणाने जरी घासलं तर एवढं स्वच्छ होत नाहीत, जेणेकरून आपण पितांबरीने घासलं ना स्टीलचं नळ अगदी छान स्वच्छ होतात आणि त्यावरती कितीही डाग असू द्यात. आता पाण्यात जर क्षार असतील ना तर नळावरती डाग जास्त पडतात आणि नॉर्मल मग आपण आंघोळ झाल्यानंतर वगैरे त्यावरती पाणी उडलेलं असतं, मग ते आपण पुसत नाही रोजच्या रोज, त्यामुळं ते डाग तसंच त्यावरती साठून राहतात. तर पितांबरीनं स्वच्छ केलं ना छान स्वच्छ होतात. आता नुसती पितांबरी जरी लावली तुम्ही 8 दिवसातून एकदा तर स्वच्छ होतात आणि असं 2-4 दिवसातून एकदा आपलं नेहमीच्या साबणाने वगैरे किंवा जे काय तुम्ही निरमा साबण वापरत असाल त्यानं घासलं तरी चालतं. पितांबरीमध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ मिक्स केलं ना तर अजून चांगला रिझल्ट येतो, म्हणजे लगेचच स्वच्छ होतं. तर आज सोमवार आहे आणि मम्मींसाठी इथं खिचडी केलेली. तर साबुदाण्याची खिचडी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथं आता पितांबरी पहिली थोडीशी शिल्लक होती ती घेतली आणि थोडी अजून यामध्ये टाकली आहे. की ह्यानं नळ अशा पद्धतीने तुम्ही एकदा स्वच्छ करून बघा, छान स्वच्छ होतात, कितीही त्यावरती डाग असू द्यात. खारं पाणी जास्त असेल तर मग डाग जास्त पडतात आणि 8 दिवसातून जर तुम्ही पितांबरीने घासला आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू जास्त पण यूज केलं तर काय होतं, मग हे जास्त पातळ झालं तर मग लावता येत नाही, खाली येतं नळावरनं सगळं. थोडंसंच लिंबू यामध्ये टाकायचं आणि साल तशीच ठेवली मी त्यामध्ये. सालीच्या मदतीने जर लावलं नळाला आणि नंतर घासणीनं, आता बघा ह्यावरती किती डाग दिसतात असे. तर आज पूर्णच बाथरूम मला घासायचं आहे, कारण वरचं बाथरूम आंघोळच्या अगोदर वगैरे घासता येतं, पण इथं खालचं आहे ते मग नंतरच असं दुपारच्या वेळेला हेच स्वच्छ करावं लागतं. अर्ध्या जणांची खाली आंघोळ असते, अर्ध्या जणांची वरती असते. तर ते मिश्रण लावून ठेवलं आणि 10 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलं आणि 10 मिनिटानंतर मी इथं घासणीने आता एका बाजूला थोडंसं ह्या नळावरती जास्त असं डाग आहे ते थोडं हिरवं झालेलं होतं, तर नळ घासून पण 10-15 दिवस झाले असतील. मग तिथं जिथं जास्त डाग दिसतात तिथं जास्त जरा घासलं ना मग स्वच्छ होतात. तर बघा अगोदर आणि नंतर लगेचच नळ छान स्वच्छ झालेले आहेत. अगदी नव्यासारखे नळ आपले स्वच्छ होतात. जसे की आपण नवीन नळ बसवतो त्यावेळी कशी शाईन असते तशी पितांबरीने कोणतीही स्टीलची भांडी जर त्यावरती कसलेही डाग असतील, गंजलेले असतील, क्षाराचे असतील तर ते सुद्धा पितांबरीने स्वच्छ होतात. तर बाथरूम घासायसाठी अगोदर सगळं बाथरूम ओलं करून घेतलं आणि नंतर आता निरम्याचंच पाणी करते मी आणि त्यानं घासते.
आणि नळ आपण जर आंघोळ झाल्यानंतर एक बाथरूममध्येच नॅपकिन ठेवला आणि त्यानं जर शेवटची आंघोळ कुणाची होते त्याने जर ते पुसून घेतलं तर मग खराब होत नाहीत. पण तेवढं रोजच्या रोज एवढं होत नाही, मुलंही लहान असतील तर मग तेवढं आपल्याला पण पाळणं होत नाही. तर अगोदरचं पाणी सगळं लावलं आणि मगातच इथं मी निरमा घेतलेला आहे थोडा, जो की कपड्यासाठी आपण जी कोणती तुम्ही वॉशिंग पावडर यूज करता तीच घेतली. आणि ब्रश असा कपड्यासाठी जसा ब्रश यूज करतो तसाच एक बाथरूमसाठी पण करते. अगोदर ओलं केलं आणि नंतर असं निरम्याच्या पाण्याने घासलं, ब्रशनं घासलं का अजिबात वेळ लागत नाही. तारेची घासणीनं पण जिथं जास्त डाग आहेत तिथं तुम्ही घासू शकता, ब्रशपेक्षा त्यानं निघतं, पण त्यानं कसं वेळ जातो आणि ह्यानं पण स्वच्छ होतं ब्रशनं. आणि आता हार्पिक लावायचं झालं तर आता खाली फरशीवरती मी हार्पिक टाकते. जर व्हाईट कलरची फरशी असल्यामुळं ते खराब होते लगेचच, तर जे कडनी कडनीच जास्त तिथं खराब होतं, तर त्या ठिकाणी हार्पिक टाकून ठेवलं ना एक 5 मिनटं, ती सुद्धा स्वच्छ होतं. पण आता हार्पिक आणि निरमा एकत्र आपण यूज करू शकत नाही, तर आज निरमा घेतल्यामुळं आता हार्पिक म्हटलं परत त्या वेळेस स्वच्छ करताना फक्त खालची फरशी हार्पिकनं घासायची. रेड हार्पिक तुम्ही यूज करू शकता, पण जे ब्ल्यू हार्पिक असतं ते जर निरम्यासोबत यूज केलं तर त्याची रिॲक्शन होते. तर सगळ्या पूर्ण बाथरूमला असं निरम्यानं घासून घेतलं, निरमा आणि ब्रश एक 10 मिनटंच लागले असतील बघा मला हे घासायला. अशा पद्धतीने घासलं तर पटकन होतात, घासणीने घासताना कसं वेळ जातो, तर तुम्ही 8-10 दिवसातून जर अशा पद्धतीने घासलं तर तुमचं बाथरूम अजिबात खराब होणार नाही. मग ब्रश जास्त खराब झालं तर मग घासणीने घासावं लागतं. आणि दरवाजावरती सुद्धा असंच निरम्याचं पाणी लावून नंतर दरवाजा मात्र घासणीने घासावा लागतो, कारण हा असा फायबरचा असल्यामुळे त्यावरचे डाग लवकर निघत नाहीत. तर तो घासणीने घासला आणि बाकीचं असं नुसतं ब्रशनंच घासलेलं आहे. खालची फरशी पण आता खराट्यानं जास्त निघत नाही, जसं की ब्रशनं स्वच्छ होते. नंतर बाथरूममधले बकेट आणि जे काही पाट वगैरे आहेत, मग आहेत, ते पण घासून घेतलेलं आहे. तर आज मुलांच्या डब्यासाठी बनवलेलं होतं. आता इथं मटरचीच भाजी बनवायची होती, पण आता फ्रीजमध्ये पनीर शिल्लक होतं, मग पनीर पण त्यामध्ये टाकलं. आता रात्री पण पनीरची भाजी होती, त्यामध्ये मटर टाकलेले नव्हते. आता वाटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे भरपूर सगळे बाजारात वाटाणे येत आहेत, तर यामध्ये मुलांना पण ही भाजी आवडते. वाटाण्याची म्हणजे आपण पनीरची भाजी करतो त्या पद्धतीनंच ही केलेली आहे. आणि पनीर शिल्लक होतं म्हटल्यानंतर ते टाकलेलं आहे. तर मुलं काल रात्री मामाकडे गेलेली आलेली होती, तर ही ओमला ट्रॉफी मिळालेली होती, जे की ते त्या दिवशी म्हणजे ते मिस झालेलं होतं आमचं. त्याला ट्रॉफी घेताना मला व्हिडिओ करायचा होता, फोटो काढायचे होते, पण आम्हाला लेट झाल्यामुळं ते राहिलं. तर ओमला म्हटलं आता आपण पप्पांसोबत कॉम्पिटिशन करायचं आहे, म्हणजे पप्पांनी एवढ्या ट्रॉफी आता तुझ्या पण आल्या पाहिजे तिथं.
तर सकाळच्या 8:30ला पण अजून 5 मिनटं कमी आहेत. 8:30च्या वेळेला बघा असं छान असं बाहेरचं वातावरण आहे. थंडी आहे अजून थोडीशी, मध्ये कमी झालेली, आता अजून थोडी थंडी वाढलेली. आणि हे कवळं ऊन सकाळच्या वेळेला थंडीच्या दिवसात जेवढं ऊन म्हणजे कुठून येत असतं तिथं जायला म्हणजे उन्हात बसायला छान वाटतं. तर अगदी बघा इथं हा सूर्याची डायरेक्ट किरणाशी पोचतायत. मागच्या 2-4 दिवसापासून आता थंडी परत चालू झालेली आहे. अगोदर कमी आलेली, ज्यावेळी आभाळ येतं त्यावेळी. आणि त्याला फुटबॉलमध्ये पण हे मिळालेलं होतं.
ती घाल की, हे हुडी घाल.
कपडे सगळे धुतलेले आहेत का मळकी आहेत काय?
तर आज मम्मीने देवपूजा केलेली आहे सकाळी. त्यांनी केली की लवकर होते, मी करायचे म्हटलं की मग मला 8:30 नंतर मुलं गेले की मग वेळ असतो, मग मी करते. तर हे काल मी इथं tilachi Chikki बनवलेली होती. तर काल वेळच भेटला नाही, व्हिडिओ बनवला पण एडिट करायला टाईम भेटला नाही, मग तसंच राहिलं. तर कालचा अर्धा व्हिडिओ इथं मी ॲड केलेला आहे. आता एक वाटी तीळ घेतले, ते एक वाटी शेंगदाणा. आता शेंगदाणे भाजलेले होते जे आपण भाजीसाठी यूज करतो तेच, आणि तीळ भाजायला टाकलेले आहेत. आता तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, चटचट असा आवाज यायला लागला की तीळ काढून घ्यायचे, म्हणजे जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर कडवट होती. म्हणजे तीळ जास्त भाजले गेले तर किंवा करपले तर मग तिळाची चव बदलते, कडवट अशी चव लागते. आणि एक वाटी गूळ, एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे असं 2 वाट्या हे प्रमाण झालं, त्यामुळं 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. म्हणजे जेवढं तुम्ही शेंगदाणं तीळ घेता त्याच्या डबल म्हणजे तेवढंच आपल्याला गूळ पण घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही 2 वाट्या तीळ घेतलं, जर शेंगदाणे नाही वापरलं तरी 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे, किंवा 2 वाट्या शेंगदाण्याची जरी चक्की बनवली, 2 वाट्या शेंगदाणे असतील तर 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे. आणि गुळाचं प्रमाण कमी झालं तर मग आता हे पावडर केलेले आहे, जास्त पण बारीक नाही आणि जास्त पण जाडसर नाही, असं तीळ थोडेसे जाडसरच असं दोन्ही पण शेंगदाणे आणि तीळ असं जाडसर वाटून घेतले. आणि बारीक केल्यामुळं काय होतं की हे मिश्रण असं जास्त प्रमाणात होतं, मग गूळ कमी घेतला तर मग त्या वड्या तेवढ्या म्हणजे बनणार नाहीत आणि गोडीलासुद्धा मग कमी होतं. त्यामुळं थोडाफार गूळ तुम्ही जास्तीचाच घेतला तरी चालेल, पण कमी घेऊ नका, कारण मी थोडासा कमी घेतलेला म्हणजे सपाट वाटी घेतलेलं तरी मला तसं जाणवलं की अजून बरोबर जर गूळ घेतला आणि अगदी थोडासा नॉर्मलवर टाकला ना, वड्या छान बनतात आणि अगदी मऊ अशा वड्या बनतात, ज्यांना दात नाहीत ते सुद्धा खाऊ शकतात. आता tilachi Chikki किंवा शेंगदाण्याची चिक्की आपण करतो ती थोडीशी कडक राहते, पण ह्या ज्या वड्या आहेत अशा पद्धतीने केलेल्या तर छान मऊ होतात. तर इथं थोडंसं तूप टाकायचं, 2 चमचे कढईत तूप टाकलं आणि त्यामध्ये गूळ टाकलेलं आहे. आता वड्या जर जास्त दिवस राहत असतील तर तुम्ही पाण्याचा यूज करू नका. आता एवढ्या केल्या तर ह्या लगेचच संपतात, त्यामुळं तुम्ही 8 दिवसात संपवायचं असला तर थोडंफार पाणी टाकलं तरीसुद्धा चालतं.
अगोदर मी बिन पाण्याचं बघितलं पण ते काय लवकर तसं मेल्ट होईना, म्हणून मी अगदी थोडंसं एक 2-3 चमचे होईल एवढंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आता ह्याचा कोणताच पाक करायचा नाही, नाहीतर पाक करायला गेलो ना जी चिक्की आपण बनवतोय ती कडक होते, गूळ लगेचच गुळाचा पाक बनतो. त्यामुळे यामध्ये पाणी पण फक्त 2 ते 3 चमचे असेल असं, फक्त याला वरती बुडबुडी यायला लागलेले. त्यावेळी गॅस बारीक करायचा आहे आपल्याला, बारीक गॅसवरतीच गूळ आपल्याला पाक बनवायचा, गुळ म्हणजे पाक नाही बनवायचा, गूळ असा मेल्ट करून घ्यायचा. आता हा जो गूळ होता ना तो ह्याचा होता, ऑर्गॅनिक होता, त्यामुळे जास्त खडं किंवा कचरा नसतात. दुसरा गूळ असेल तर मग तो गाळून घ्यायला लागतो. आणि ह्यामध्ये हे मिश्रण टाकून आता गॅस चालूच आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंतच अगोदर ताटाला तूप लावून ठेवायचं. ही प्रोसेस फास्ट करायची, लगेचच मिश्रण हे कोरडं होतं, कारण गूळ लगेचच सुकतो जरी तुम्ही पाक नाही बनवला तरीसुद्धा. आणि तुम्हाला तसं वाटलं तर गुळामध्ये अजून थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, कारण माझी चिक्की एवढी मऊ झालेली की ती म्हणजे लगेचच तुटत होते. त्यामुळं थोडंसं मला वाटलं की आपलं थोडासा गुळाचं प्रमाण अजून थोडं पाहिजे होतं आणि पाणी पण अजून थोडंसं एक 2-3 चमचे पाणी असतं तर ना तरी पण हे व्यवस्थित झालं असतं. आणि जरी पाणी वापरलं आणि त्याला आपण पाक नाही बनवलं तरीसुद्धा ते 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकतात. पण आपण वड्या किंवा चक्क्या ते चक्की करायची असेल ते एवढ्या प्रमाणात करत नाही जे की खराब होईपर्यंत राहील. तर गरम आहे तोपर्यंत लगेचच ह्याला थापून घ्यायचा. ही प्रोसेस फास्ट करायची नाही तर मिश्रण लगेचच कोरडं होतं. एक 10 मिनटं त्याला ठेवून दिलं आणि 10 मिनटानंतर बघा हे छान असं म्हणजे गरमच आहे अजून, लगेच थंड नाही झालेलं, पण ह्याला असं कट करून द्यायचं, नाहीतर पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या करायला गेल्या तर मग ते तुकडी पडतात व्यवस्थित ते व तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे तसं मग कट करता येणार नाही. तर हिवाळ्याच्या दिवसात तिळाचं आणि गुळाचं असे वेगवेगळे पदार्थ भरपूर पद्धतीने केले जातात आणि थंडीच्या दिवसात हे खाल्लं जातं. जास्त करून जानेवारी आणि संक्रांतीला तिळाचं आणि गुळाचे पदार्थ भरपूर प्रमाणात केले जातात किंवा खाल्ले जातात. थंडीच्या दिवसामध्ये असे उष्ण पदार्थ खाल्लेले चांगले असतात, म्हणजे गरम. तर बघा ह्या वड्या पण पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या काढून घ्या. जर तुम्ही गरम आहे तोपर्यंत काढायला गेला तरीसुद्धा मग त्या अशा तुटतात, कारण एकदम सॉफ्ट वड्या बनतात. तर हे बघा असं थोडंसं खाली राहिलेलं होतं, तर त्यामुळं थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही जर करायला घेतलं तर वाढवू शकता. आणि गूळ पण बरोबर टाका, जेवढं तीळ घेचाल तेवढाच गूळ वापरा, पण चवीला छान होतात ह्या वड्या. नक्कीच ह्या संक्रांतीला तुम्ही ट्राय करून बघा. तर काल रात्रीचा हा व्हिडिओ आहे. तर काल इथं पनीरची भाजी बनवलेली होती. मटर पनीर नाही, जे नेहमीच आपलं साधं पनीर असतं ते बनवलेलं होतं.
आणि ह्याच्यासाठी पनीरसाठीचा जो मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो, खडा मसाला, अद्रक, लसूण, सुकं खोबरं, तीळ पण थोडंसं टाकते मी त्यात चमच्याभर, आणि दालचिनी, लवंग, काळी मिरी असा खडा मसाला सगळा असतो, तर ते अगोदर भाजून घेतलेलं होतं. आणि बारीक करताना पण त्यात काजू टाकते, उकडलेले काजू आणि जे आपण मसाला बारीक करतो, आणि थोडंसं पनीर पण त्यात टाकायचं, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान चव येते. आणि दुधावरची साय 2 ते चमचे असे फेटून घेतलेली टाकायली आणि कोथिंबीर टाकली आणि तूप थोडंसं वरून, आता अगोदर जरी टाकलं असलं ना वरून थोडंसं टाका, त्याने भाजीची चव अजूनच वाढते. कोणतीही अशी पनीरची भाजी तुम्ही करत असाल किंवा वाटाण्याची जी आता आपण करतो तीसुद्धा. आणि आज सकाळी जेवणामध्ये हे आता ह्यांना पनीर आवडत नाही, तर त्यांना फक्त या पनीर साईडला काढून असं वाटाणे दिलं होतं. वांग्याची भाजी केली ती पातळ भाजी आणि शेंगदाण्याची चटणीसोबतच रोटी आहे.